नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तर त्याची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जे काही पीएम किसानचा हप्ता आहे ते या तारखेला जमा होईल. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात पहिले जे की मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथं शो करण्यात आलेली आहे आपल्या, तर तुम्ही जे आहे चेक करून घ्या. तर मोबाईलची जी काही स्क्रीन आहे ते सुरू झालेली आहे. तर आता जे काही पीएम किसानचे जे काही हप्ता आहे ते एकोणीस हप्ता आता आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, तर भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर ते कोणत्या कारणामुळे वगळलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहेत. जे की पीएम किसानचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होईल ते सुद्धा सांगणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई केवायसी करून घ्यायची आहे. तर अकरा जे काही अठरावं इन्स्टॉलमेंट आहे ती इथं पाच ऑक्टोबरला दोन हजार चोवीसला जमा झाला होता. तर आता जो काही आता दोन हजार पंचवीस आहे, तर आता जे काही पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आहे, तर e K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई केवायसी करून घ्यायची आहे, तरच त्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जे की जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर जे काही पीएम किसानचे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा नमोचा हप्ता इथं जमा होईल. तर आता ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी राहिलेली असेल तर अशांनी ई केवायसीचे एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला तिथे दाखवत असेल e K Y C is already done तर तुमची ई केवायसी करायची आवश्यकता नाही. जर तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल, जर तुम्ही तिथं आधार नंबर टाकला, सर्चवरती क्लिक केला, ओ टी पी जर सेंड झाला तर तुम्ही तुमची ई केवायसी बाकी आहे. तर येत्या चोवीस फेब्रुवारीला जे की पीएम किसान सन्मान निधी दिनानिमित्त जे की तुम्हाला पंचवीस फेब्रुवारी हे पीएम किसान दिन म्हणून इथं साजरा करण्यात येतो, तर त्यानिमित्त जे की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात चोवीस फेब्रुवारीला जे की पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत, ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला इथं लँग्वेज इथं येऊन आपण जे काही लँग्वेज इथं चेंज करून घेऊया मराठीमध्ये. त्यानंतर ज्या कोणाला पीएम किसानचा नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा पहिले पीएम किसानचा हप्ता त्यांना मिळत होता त्यानंतर बंद झालेला असेल किंवा तुमची ई केवायसी राहिलेली असेल, कोणती त्रुटी तुम्हाला शोधून ते त्रुटी दूर केल्याच्या नंतर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता सुरू होईल. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर इथं आल्यानंतर इथं लाभार्थ्याची यादी तुम्हाला दिसेल. लाभार्थ्याची यादीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर यादी अपडेट होतच राहते, ज्यां ज्यांच्या केवायसी झालेल्या आहेत तर त्यांचे नवीन ॲड त्यामध्ये होत राहतात. तर इथं आल्यानंतर आपल्याला आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जिल्हा, तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल ते जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. डेमोसाठी आपण जालना जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. जालन्यामधील जे काही तालुक्याची यादी आहे ते तुम्हाला इथं ओपन होईल. तुमचा जो काही तालुका आहे ते तालुका तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. ते सुद्धा आपण डेमोसाठी सिलेक्ट केलेला आहे. त्या तालुक्यामधील जे काही सर्कल आहे, जसे पीक विमा फॉर्म भरताना आपल्याला सर्कल येतात त्याचप्रमाणे हे सर्कल आहे, तुमचं कोणत्या सर्कलमध्ये येते एखादं सर्कल आपण सिलेक्ट करू. त्या सर्कलमधलं जे काही व्हिलेज म्हणजे त्या सर्कलमध्ये जेवढी काही गावाची यादी येईल ती तुम्हाला इथे शो करेल. तर इथं गावाची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण इथं अकोला सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं गेट रिपोर्टचं एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिले जे तुम्हाला सिरियल नंबर दिसेल, फार्मर नेम दोन नंबरचं, तीन नंबरचं तुम्हाला जेंडर दिसेल. तर आता तुम्हाला जे की इथं दाखवण्यात आलेलं दहा नंबरचं, तर इथं मेल या फिमेल काहीच दाखवत नाही. तर या शेतकऱ्यांना पीएम किसानमधून वगळण्यात आलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना जो काही चोवीस तारखेला जो काही पीएम किसानचा हप्ता जमा होईल ते या शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्यानंतर इथं जे काही खाली तेरा नंबरचा सुद्धा या शेतकऱ्यांची किंवा ई के वाय सी राहिलेली असेल तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता इथे मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुमची जर ई के वाय सी राहिलेली असेल तर करून घ्या. त्यानंतर पंधरा नंबरचा सुद्धा शेतकरी वगळलेला आहे. त्यानंतर इथं सतरा नंबर, तर जे भरपूर जिल्ह्यांमधील भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत, तर लवकरात लवकर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या व त्यासमोर मेल या फिमेल दिसते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चोवीस फेब्रुवारीला जे की पीएम किसान सन्मान निधी दिनानिमित्त जे की साजरा केला जातो त्या दिवशी जे की पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर या संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.